पंख सोडून बसतात असे म्हणून दाखवणार आहे ना मी. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर मी आज तुम्हाला आहे ना, ही माझी पिल्लं आहेत ना, ही अशी पंख सोडून अशी बसते. हे बघा, काही तिकडं बसले. तर आज मी काय करणार आहे, त्यांना हे लेक्झिन पावडर देणार आहे. हो काय, ही लेक्झिन पावडर ही पशुखाद्याच्या दुकानामध्ये आहे ना 80 रुपयाला हे पाकिट मिळतं. तर आपण हे पाकिट आहे ना म्हणजे 1000 कोंबड्यांना आहे ना एक संख्या एवढं पाकिट देऊ शकतो, पण आपली क्वांटिटी जरा कमी आहे. तर 50-50 कोंबड्या आपल्या असल्यामुळं तर त्यांना आहे ना 2 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम देणार आहे. तर आता मी आहे ना 5 लिटर पाणी घेतलेलं आहे, तर ते काही खाद्यातून पण देणार आहे आणि काही पाण्यातून पण देणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करू, कशी देते ते पाहतो. दर महिन्यातून आहे ना, दर महिन्यातून 3 दिवस हे देणंच गरजेचं आहे हे लेक्झिन पावडर. त्याच्यामुळं पिल्लं आपली अगदी एक पण दगावणार नाही, अगदी तंदुरुस्त राहतात मस्त. तर आता आहे ना हे 5 लिटर पाणी आपण घेतलेलं आहे, तर हे मी तांब्याने मोजून घेतलेलं आहे. हा आहे ना अर्धा लिटरचा तांब्या आहे, तर 5 लिटर पाणी घेतलेलं आहे मी आता हे. आणि त्याच्यामध्ये आहे ना 3 ग्रॅम ही लेक्झिन पावडर टाकणार आहे 5 लिटरच्या पाण्यामध्ये. तर हे बघा, ही एवढं प्रमाण बरोबर होतं. जास्ती जरी झालं तरी पण आपल्या पिल्लांना धोका होऊ शकतो, त्यामुळं नियमाने देणं पण गरजेचं आहे ही. आता हे पीठ आहे ना, मी बाजरीचा चाळ घेतलेला आहे. बाजरीचा चाळ आणि ह्याच्यात थोडासा आहे ना तांदळाचं पण पीठ टाकणार आहे. हे तांदळाचं पीठ आहे. तर आपण आहे ना आता हे आहे ना थोडं थोडं हे पाणी आहे ना ह्याच्यामध्ये टाकून आहे ना थोडंसं कालून त्यांना गोळे करून देणार आहे. म्हणजे काही पाण्यातून आणि काही खाद्यातून, म्हणजे मग त्यांच्या पोटात जातं ते. आणि कसं आहे, त्यांची रोगप्रतिकार शक्ती पण वाढते याच्याने, ह्या लेक्झिन पावडरने. हे अँटीबायोटिक आहे ना, त्याच्यामुळं.
आणि एक महत्वाची सूचना म्हणजे कसं की आपण ज्या टायमाला लसीकरण करतो तर लसीकरणाच्या 24 तास अगोदर हे आपल्याला द्यायचं नाही आणि 24 तास नंतर पण द्यायचं नाही. ह्याच्याने सुद्धा आपल्या पिल्लांना त्रास पण होऊ शकतो. त्यामुळे आहे ना की लसीकरणाच्या आधी 24 तास आणि लसीकरण केल्याच्या नंतर 24 तास ही पावडर आपल्याला पावडरचं पाणी द्यायचं नाही, हे पण लक्षात ठेवायचं आपल्याला. कोंबड्या आपल्या आहे ना पूर्ण पण पाणी कधी कधी पेत नाही आणि अशा खाद्यातून जर दिलं त्यांना तर पूर्ण खाद्य संपवतात, म्हणजे खाद्यातून जास्ती त्यांच्या पोटात जातं. पण पाणी कसं ते दिवसभर सांडलवण पण करतात आणि व्यवस्थित पाणी पण पित नाही. आणि आता हे थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे हे खाद्यातून देणं पण खूप गरजेचं आहे. त्यामुळं मग आपल्या पिल्लांची रोगप्रतिकार शक्ती पण चांगली राहते आणि तंदुरुस्त राहतात, म्हणून खाद्यातून द्यायचं. चला तर मग त्यांना मी टाकते, आता तुम्हाला दाखवते. टाकते ना, नाहीतर मग ते काय करतात, काय पराठी. तर बघा आपली कशी पिल्लं तुटून पडली. तर आता आपण आहे ना पाण्यातून पण त्यांना देणार आहे. आज मी पाणी आहे ना त्यांना आहे ना फुल भरून नाही, थोडं थोडंच ठेवणार आहे, म्हणजे कसं ते नेमकं पिते.
आता आपली आतमध्ये आहेत ना छोटी पिल्ले आहेत, तर त्यांना सुद्धा मी आज हे पाणी देते. अशा प्रकारे आपल्याला आपल्या पिल्लांची ह्या थंडीच्या दिवसात काळजी पण घेतली पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. संपून टाकलं त्यांनी बघ एका मिनिटात. आहे का?